उडदाची डाळ आपण एक वाटी घेतली आहे आमटीसाठी. पौष्टिक डाळ आहे ही. आता आपण आमटी बनवणार आहोत. आता कांदे भाजायला घेऊया लोखंडी कढईमध्ये.
इथे मी तीन मीडियम आकाराचे कांदे घेतले आहेत उडदाच्या डाळीच्या आमटीसाठी. उडदाची डाळ आपण स्वच्छ धुवून घेतली आहे. त्याच्यात थोडंसं तेल टाकलं आहे. तेल टाकल्याने ती मऊ शिजते काळी उडदाची डाळ. आता ही आपल्याला चार शिट्ट्यांमध्ये शिजवून घ्यायची आहे कुकरच्या भांड्यामध्ये. इथे आपण उडदाच्या डाळीसाठी साहित्य घेतलं आहे. गरम मसाला, सब्जी मसाला, तीळ घेतले आहे, मिरच्या घेतल्या आहे, खोबरं घेतलं आहे, पाव चमचा हळद घेतली आहे आणि तिखट घेतलं आहे. लसूण टाकून घेणार आहोत भाजायला. मिरच्या घेतल्या आहेत त्या पण भाजून घ्यायच्या आहे. खोबरं घेतलं आहे ते पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. लोखंडाच्या कढईमध्ये आपण एकदम छान भाजून घेतला आहे कांदा कांदा खोबरं आणि लसूण, मिरच्या. कलर चेंज झाला आहे कांद्याचा. आपण हे मिश्रण बारीक करून घेणार आहोत. आपण हे मिश्रण बारीक करून घेतलं आहे, पेस्ट केली आहे याची सगळी. आता ही आपल्याला तेलामध्ये फ्राय करायची आहे ग्रेव्ही. लोखंडी कढईमध्ये तेल टाकलं आहे आपण दोन पळ्या, मोहरी टाकली आहे. मोहरी छान फुलली की आपण मसाला टाकणार आहोत ग्रेव्हीचा. तो छान आपल्याला वीस मिनिटं परतून घ्यायचा आहे. पंधरा वीस मिनिटं आपण छान याला परतून घ्यायचं आहे. आता त्याच्यात हे सगळं साहित्य हे जे घेतलेलं आहे आपण हे सगळं याच्यात टाकायचं आहे. आता आपण ही ग्रेव्ही छान वीस मिनिटं परतून घेतली आहे. आता त्याच्यात आपण गरम पाणी घालणार आहोत. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. उडदाची डाळ आपली शिजवून झाली आहे मस्तपैकी. खूप पौष्टिक राहते ही डाळ आणि ताक.